आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत Marathi news. All India panther Sena यांच्या वतीने वन विभागातील अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. त्या निवेदनात म्हटले आहे की गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाजाचा प्रलंबित प्रश्न म्हणजे लळिंग लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता करण्यात यावा. कारण एकतीस जुलै एकोणावीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोर्टाच्या कामानिमित्ताने लळिंग लांडोर बंगला येथे आले होते व पुनाजी अण्णा लळिंगकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लांडोर बंगला परिसरात मुक्कामास राहण्यासाठी लळिंग बंगला रेस्ट हाऊस येथे जागा उपलब्ध करून दिली होती. म्हणून लांडोर बंगला परिसरात दरवर्षी भीमस्मृती यात्रा भरत असते. त्यात चार राज्यातून लाखो संख्येने आंबेडकर अनुयायी येत असतात. त्यांना हायवेपासून ते लांडोर बंगलापर्यंत जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो, कारण पावसाळा असल्याने रस्त्यावर चिखल असतो, चिखलातून जाण्यास त्रास होतो. गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाजाचा हा रस्त्याचा मुद्दा वन विभागातील आरक्षित येतो म्हणून प्रलंबित आहे. यानंतर आंबेडकरी समाजाची दिशाभूल करून सांगण्यात येते की सरपटणारे प्राण्यांना त्रास होतो म्हणून रस्ता करता येत नाही. तरी अशी कारणे न देता आंबेडकरी समाजाचा हा प्रश्न सोडविण्यात यावा. तसेच लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक देखील उभारण्यात यावे ही विनंती आहे. आंबेडकरी समाजाचे हे प्रश्न पंधरा दिवसात मार्गी लावण्यात यावेत, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना व आंबेडकरी समाजाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते, महिला जिल्हा अध्यक्षा अनिताताई सोनवणे, महिला जिल्हा उपाध्यक्षा पूजाताई चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष आकाश घोडे, धुळे शहर कार्याध्यक्ष संघरत्न गायकवाड, धुळे शहर अध्यक्ष योगेश बैसाणे, युवक तालुका अध्यक्ष विशाल वाघ, धुळे शहर उपाध्यक्ष मनोज म्हस्के, युवक तालुका उपाध्यक्ष सुनील भाऊ वानखेडे, सामाजिक कार्यकर्त्या मायाताई पानपाटील व आदी पदाधिकारी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की धुळे लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर एकतीस जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्त्यात रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरण वातावरणामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ला- लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की एकोणीसशे सदोतीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या पंधरा दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.